Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar महापालिकेचा सावळा गोंधळ, पे अँड पार्किंग मधून लुटमारीची शक्यता, हजारोंची उलाढाल मनपाच्या की खाजगी संस्थेच्या घशात? नगर शहर म्हणजे बाजारपेठेचं ठिकाण. शहराचा विस्तार हा झपाट्याने होत आहे. सावेडी असन, प्रोफेसर कॉलनी असन, अनेक उपनगरामध्ये मोठी डेव्हलपमेंट सुरू आहेत. मनपा स्वतःचं आर्थिक बजेट बसवण्यासाठी विविध कर आकारणी करते आणि हे करायलाच पाहिजे, कारण याशिवाय महापालिकेला उत्पन्न मिळणार नाही. परंतु या उत्पन्नासाठी आता नव्याने एक घोषणा झाली आहे. शहराच्या मोक्याच्या पस्तीस रस्ते व जाग्यांवर पे अँड पार्क योजना अंमलबजावणीची घोषणा करण्यात आलेली आहे. ही घोषणा साधी दिसत असली तरी अत्यंत सावळा गोंधळ घालणारी ही घोषणा आहे. यातून सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री तर लागणारच, पण याचबरोबर छोटे मोठे व्यावसायिकही धोक्यात येण्याची शक्यता आहे. शिवाय यातून हजारोंचा घोटाळा देखील होऊ शकतो, हे नाकारता येत नाही. नेमकं पे अँड पार्किंगची घोषणा आहे तरी काय? यातून कशा प्रकारे होऊ शकतील लुटमार? सर्वसामान्यांना याचा फटका बसू शकतो का? पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहत आहात Nagar news twenty four हे युट्यूब चॅनल. Ahilyanagar महापालिकेने शहरातील मोक्याचे पस्तीस रस्ते जागेंवर पे अँड पार्क योजनेची अंमलबजावणीची घोषणा केली आहे. यामध्ये शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेसह उपनगरातील प्रमुख रहदारीचे रस्ते व जागांचा यामध्ये समावेश आहे. नगरकरांना कोट्यावधीचा कर भरून देखील कोणतीही मूलभूत सुविधा मनपा देत नाही. असं असताना देखील पे अँड पार्किंग योजनेची घोषणा आणि अंमलबजावणी म्हणजे मनपा सर्वसामान्य नागरिकांना लुटण्याचा डाव करत आहे, असा आरोप आता नगरकर उपस्थित करत आहे. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी दिवसभरातून अनेक नागरिक हे बाजारपेठेत जातात. प्रत्येक वेळी पैसे भरून पार्किंग करणे म्हणजे प्रत्येक वेळी खिशाला कात्री लागणारे आहे. सशुल्क पार्किंगमुळे ग्राहक हे पाठ फिरवतील, यामुळे बाजारपेठ व व्यापारी उद्ध्वस्त होतील अशी शंका आता उपस्थित केली जात आहे. बरं, आता हे झालं नागरिकांचं आणि व्यावसायिकांचं, पण यातून महापालिकेला खरोखरच आर्थिक फायदा होईल की ठेकेदार मंडळीच मालामाल होईल, हा देखील मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न उपस्थित करण्याचं कारण म्हणजे महापालिकेने व प्रशासनाने पार्किंग मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी एजन्सीमार्फत सर्वेक्षण करून रस्त्यालगत महापालिकेच्या मोकळ्या जागेमध्ये पे अँड पार्किंगच्या नियोजनाचा प्रकल्प अहवाल तयार केलेला आहे. याच आधारे वसुलीचं आता नियोजन केलं जाणार आहे. यातून नाशिक येथील खाजगी संस्थेची यासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संस्थेला पे अँड पार्किंग वसुलीसाठी पाच वर्षाकरिता एकवीस लाख पंच्याहत्तर हजारांना हे टेंडर देण्यात आलेले आहेत. म्हणजे सरासरी दिवसाकाठी एक हजार दोनशे नऊ रुपये एवढी अल्प रक्कम ही संस्था आता महापालिकेला जमा करणार आहे. आता प्रचंड वर्दळ असणाऱ्या शहराच्या छत्तीस ठिकाणी पार्किंग मधून दिवसाला हजारोंच्या घरात रक्कम जमा होईल हे न कळण्या इतपत नागरिक वेडे नाही. म्हणजे महापालिकेला केवळ एक हजार दोनशे नऊ रुपये द्यायचे व वरचे सर्व पैसे संस्थेचे असणार आहे. यातून लाखो रुपयांचा सावळा गोंधळ होणार आहे असं आता नागरिक म्हणत आहेत. मित्रांनो, या सर्व घटनेबाबत तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.